बोलत आहेत.
म्हणून घ्यावया तुझी भेटी, येथे आलो गा जगजेटी.
ते
हेची इच्छा ऋषीचे पोटी, श्रीराम दृष्टी पाहावया.
श्रीराम दृष्टी पहावया. हे प्रभू, तुम्ही या ठिकाणी आलात, अयोध्येचं राज्य सुरक्षितपणे तुम्ही चालू केलेले, म्हणून या मनामध्ये इच्छा झाले आणि प्रभू तुमची भेट घेण्यासाठी इथं आलो आहोत.
अपूर्व एक रघुनाथा, लक्ष्मणे वदिले इंद्रजिता, हे आश्चर्य वाटे चित्ता, या समस्ता ऋषीश्वरा.
हो, या समस्ता ऋषीश्वरा, आपलं त्या ठिकाणी अगस्त्य ऋषी म्हणतायत. या सगळ्या ऋषीला एक नवल वाटतंय महाराज. कुणाला मारलं? इंद्रजिताला मारलेलं नवल वाटतंय, बाकीला मारलेलं अजिबात नवल नाही. कुंभकर्ण मारला याचं नवल नाही, रावण मारला याचं नवल नाही, अनेक राक्षस मारले महाराज, याचं कुणाचंच नवल नाही. अगस्त्य ऋषी म्हणतायत इंद्रजिताला मारलं याचं नवल सर्व ऋषी मुनीला वाटत आहे. आणि याचं काय नवल आहे नाथ महाराज पुढच्या ओळीमध्ये आपल्याला सांगता येतं.
राम मने अगस्ती मुनी, रावण कुंभकर्ण दोन्ही, म्या मारिले समरांगणी, धूम्रपाणी प्रस्तादी.
हो, शाबास, वा वा. धूम्रपाणी प्रस्तादे. प्रभू रामचंद्र अगस्त्य ऋषीला म्हणतायत, म्या स्वतः रावणाला मारलं, कुंभकर्ण मारलंय, धूम्राक्ष मारलाय, विरूपाक्ष मारला, याचं नवल तुम्हाला काहीच नाही होय. फक्त इंद्रजित मारला याचं नवल तुम्हाला वाटत आहे. काय नवल आहे त्याचं? प्रभू रामचंद्र म्हणतात सगळ्याला मारलं, त्याचाच एकट्याचं नवल का करता येतं? अशा प्रकारे
कुमाराक्ष जंबुमाळी, विरूपाक्ष कंपन बळी, कुंभ निकुंभ वीर मंडळी, राक्षस मुळी मारिले.
राक्षस समोळी मारिले, मुळासहित संपून टाकले महाराज. कुंभ निकुंभ जम्मूमाळे अक्षय कुमार आकिया असे सगळे जे महामहाबळी जे होते का वानर, सगळ्याचा निपात केला, मुळासहित मुळं ठेवलं नाही राक्षसाचं. असं कर्तव्य मी केलं आहे. आणि सर्व केलं असताना फक्त अहो, इंद्रजिताला मारलेलं नवल का वाटतंय याच्यावर असणार बाबा चालू आहेत महाराज. बोला.
आणि संख्य राक्षस नावानी घेरण कर्कस ते तर नवत मानिती काळासो तेही त्रास पावले.
हो. असंख्य राक्षस मारले महाराज, असंख्य, संख्या करता येत नाही असे राक्षस मारले. अहो, काळाला सुद्धा न समजणारे महाराज. हो, जगा काळ खाये आम्ही माता दिला पाय, असं काळाच्या माथ्यावर बसणारे राक्षस होते महाराज. काळाला न भेणारे असे राक्षस, मिमी म्हणणारे राक्षस, असंख्य राक्षस आम्ही मारले. अशा प्रकारचं रणकंदन त्या लंकेच्या ठिकाणी केलं. पण तुम्हाला इंद्रजित मारलेलं का नवल वाटतं असे प्रभू विचारतायत.
इतुके निशाचर सबळ त्याहू.